आता विसाव्याचे क्षण संपले तुझे. आता वाजेल बघ ठाणा. झोप घालव बाये, आता झोप घालव. उठ लवकर, नाहीतर आठवड्याच्या सुरुवातीची वाट लागलीच समज. उठा उठा चिऊताई, सारीकडे उजाडले. परत डोळे मिटले, परत डोळे मिटले. अगं बाई उठ, नाहीतर नंतर माझ्या नावाने शिव्या घालशील, सोमवार वाईट, सोमवार वाईट. या असल्या लोकांमुळे ना बरबाद झालोय मी. सगळे नुसते नावं ठेवत असतात मला. माझी चूक आहे काय सांगा? वाजला वाजला, परत वाजला. आता उठेल, आता उठेल बया. उठली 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 उठली. हा, झालं, मोबाईल हातात आला. आता अर्धा तास काळजी नाही. अगं बाई बाई बाई, मांजराला खेळवायची वेळ आहे काही? जायचंय ना ऑफिसला, उठ आता. त्या मांजराला पण हिच्याकडे थांबण्यास काडीचाही इंटरेस्ट नाहीये, तरी पण बघा कशी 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 जीव घेतेस का आता त्याचा. चाव चाव बोचकार तिला चांगलं, उठेल तरी. आता झालं सगळा टाइमपास. आता कसं शहाण्या बाळासारखं उठायचं आणि सगळी तयारी पटापट करायची. चला चला चला, उठ. झोपली झोपली परत ही बाई. हे सगळं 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 ना त्या रविवारमुळे होतंय. रविवारी मस्त लोळायचं, ताणून द्यायचं आणि नंतर सोमवारी उठायची वेळ आली की झालं अशी वेळ. आणि मग नावं कोणाला पडतात? मला. वाईट कोण ठरतं? मी. आता मरू दे तिला. आता घाई करून काही उपयोग नाही, आता लेटच पोहोचणार तू ऑफिसला. मर तिकडे.